आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक समस्या दूर करण्यासाठी बस्ती आणि स्पर्श थेरपीचा योगाचा अभ्यास करूया. मित्र, या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहत आहात, या ढोणे काका यांच्या पाठीमध्ये कोरडेपणा आल्यामुळं हे यांचे मणके दुखतात. त्या मणक्यामध्ये कोरडेपणा आल्यामुळे गादी बाजूला सरकणे, नस दबणे असे वेगवेगळे असणारे जे आजार आहेत, ह्या तेल बस्तीच्या माध्यमातून हे सगळे आजार दुरुस्त होतात. जसं की मणक्यामध्ये गॅप येणं, गादी बाजूला सरकणं, नस दबणं असे अनेक असणारे विकार या तेल बस्तीच्या माध्यमातून हे सगळ्या जे असणारे विकार आहेत हे सगळे विकार दुरुस्त होतात. तर मी कॅमेरामॅनला सांगतो की थोडेसे जवळून दाखवा. हे असे असणारे जे बस्ती आहे थोडेसे जवळून दाखवा. हे गरम तेल आहे, या तेलाच्या माध्यमातून हे संपूर्ण आपण पॉईंट घेतोय. या पॉईंटमुळं मणक्यामध्ये लवचिकपणा वाढतो, मणक्याचं असणारं जे आरोग्य आहे हे वाढतं आणि त्याच्यानंतर मणक्यातले असणारे वेगवेगळे असणारे विकार हे सगळे विकार यांना दुरुस्त होतात. आणि त्यामुळं जे चालताना, बसताना, उठताना जे वेदना होतात, अनेक आपण असह्य असणारे वेदना सहन करत असतो आणि दवाखान्याच्या माध्यमातून पेल जे किलर गोळी आहे, पेन किलर, ते घेऊन घेऊन अक्षरशः माणसं थकून गेले, पण तेवढ्यापुरतंच राहतं, परत दुखतं. <clears throat> तर या तेल बस्ती जी आहे त्या कायमस्वरूपी विलाज आहे. तर याची गरज असते, याचा कोर्स असतात, एक महिन्याचा कोर्स, साठ दिवसाचा, नव्वद दिवसाचा, एकशे वीस दिवसाचा. बिमारी जेवढी मोठी असेल तेवढा कोर्स मोठा आपल्याला करणं गरजेचं आहे. पण दवाखान्यापेक्षा निश्चितच हे अत्यंत कमी पैशामध्ये आणि अगदी सहज कुणाला बी करता येतो. याला वयाची अट लागत नाही किंवा काहीच नाही. कॅमेरामॅनना मी विनंती करतो की संपूर्ण हे दाखवत चला. हा छानपैकी असा असणारा, याच्यामध्ये कुठे तुम्हाला वडल्या जात नाही, तोडल्या जात नाही, कुठे हिसका दिल्या जात नाही. तुम्हाला आरामशीर या ठिकाणी झोपायचं आहे आणि अशा प्रकारची तुम्हाला बस्ती तुम्हाला करायची आहे. तर हाडांच्या बिमारीसाठी मग तुमचे गुडघे दुखत असतील, खांदे दुखत असतील, मणक्यात गॅप असेल, सगळ्यांसाठी हे उपयोगाचे आहे. योग बस्ती अत्यंत महत्त्वाचे आहे. तर सर्वांनी हे पाहिलेलं आहे. तर या माध्यमातून मी आपल्या सर्वांना जनतेंना आवाहन करू इच्छितो की तुम्ही ह्या तेल बस्तीचा जरूर फायदा घ्या आणि आपल्याला असणारा जो विकार आहे तो विकार दूर करा. परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस सर्वांना. ओम.